ओम नमो जी आत्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. सर्वांना नमस्कार. बाबा मुक्तानंदांनी आपणाला सर्व सिद्धींचे मूळ म्हणजेच गुरुप्रसन्नता. गुरुप्रसन्न झाले तर आपणाला सर्व सिद्धी प्राप्त होऊ शकतात ह्या संदर्भात मार्गदर्शन केलं आणि आपला भाव आपल्या गुरूंच्या प्रती कसा असावा हे सांगितलं. त्यामध्ये मुख्यतः त्यांनी सांगितलेलं आहे की कितीही आपण जपतप केले, होम हवनादी केले किंवा कोणत्याही प्रकारची साधना कितीही केली, परंतु जोपर्यंत गुरु कृपा होत नाही, गुरु प्रसन्न होत नाही, तोपर्यंत आपणाला त्या साधनेचं फळ प्राप्त होत नाही. आणि इथे त्या संदर्भात आपल्याला बाबा मुक्तानंदांनी भाव, आपला भाव शुद्ध आणि समर्पित असणं आणि प्रेमाने पूर्ण उथंबलेला असणं आवश्यक आहे. गुरूंच्या प्रती आपला भाव महत्त्वाचा आहे आणि जसा आपला भाव असेल तितकं आपणाला आपल्या साधनेचं फळ त्या त्या समयानुसार प्राप्त होत असतं. ह्यासाठी भावाला भावाची महिमा, भावाचं महत्त्व आपणाला सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण सविस्तर ह्या दोन दिवसांमध्ये समजण्याचा प्रयत्न बाबा मुक्तानंदांच्या मार्गदर्शनाखाली केला. आता काल जे आपण शेवटच्या टप्प्यात वाचलं होतं त्यामध्ये बाबा मुक्तानंदांनी आपणाला स्पष्ट केलेलं आहे की आपल्याला आपले सद्गुरू ह्या महान विभूती आहेत, ते हे जग म्हणजे काय आणि या जगातील प्रत्येक आकार, आपल्यासहित प्रत्येक आकार हा भगवंताने निर्माण केलेला आहे आणि संपूर्णतः भगवंताची शक शक्ती, जिला कुंडलिनी शक्ती किंवा चित शक्ती किंवा चिती म्हटलं जातं, तर ती शक्ती प्रत्येक आकारामध्ये वास करत असते आणि तीच शक्ती त्या शक्तीतूनच प्रत्येक आकार निर्माण झालेला आहे आणि प्रत्येक आकाराला जे ज्ञान प्राप्त होतं किंवा प्रत्येक आकारामध्ये जी इंद्रिय आहेत त्या सर्व जे काही त्या आकारामध्ये जे काही कार्य घडतं ते सुद्धा त्या शक्तीच्या आधारेच होत असतं, हे बाबा मुक्तानंदांनी आपल्याला सांगितलं. आणि ही शक्ती भगवंताची आहे आणि प्रत्येकाच्या प्रत्येकामध्ये ती सामावलेली आहे आणि ही समदृष्टी जोपर्यंत होत नाही आपली तोपर्यंत आपण सुखदुःखापासून मुक्त होऊ शकत नाही, तोपर्यंत आपल्याला खरी शांती, समाधान, सुख प्राप्त होऊ शकत नाही. आणि ही समदृष्टी आपणाला दे समदृष्टीचं ज्ञान करून देणारा असतो आपले सद्गुरू, कारण त्यांनी त्यांच्या साधनेच्या आधारे ती हे सर्व जगत भगवंताचं आहे आणि प्रत्येकाच्या अंतर्यामी तेच तत्व आहे, बाहेरही तेच तत्व आहे, तीच शक्ती सर्वत्र भरून राहिलेली आहे. हा अनुभव त्यांनी घेतलेला असतो आणि आत्माच हा परमात्मा आहे, आत्मा सो परमात्मा हे अनुभूती त्यांनी घेतलेली असते आणि त्यामुळे त्या अनुभूतीच्या आधारे त्यांनी आधी प्रत्यक्ष करून पाहिलं, प्रत्यक्ष अनुभूती घेतली आणि ते आपल्याला ते सांगत असतात आणि त्यामुळे आपणही त्या वाटेवरून गेलो तर आपणही ती अनुभूती घेऊ शकतो. आणि इथे बाबा मुक्तानंदांनी आपणाला जे गुरु म्हणजे काय आणि गुरु प्रसन्न केव्हा होणार ह्या हे दोन मुद्दे ह्या प्रकरणाच्या शेवटी सांगितलेले आहेत. आता ते पुन्हा थोडंसं आपण वाचूयात आणि समजण्याचा प्रयत्न करून मग पुढच्या प्रकरणामध्ये आपण प्रवेश करूयात, कारण अत्यंत महत्त्वाचा भाग सांगितलेला आहे. त्यातला एक भाग गुरु प्रसन्न कधी होईल हा आपल्याला लक्षात आलेला आहे, तो सहज सोपा आहे. गुरु प्रसन्न होण्यासाठी बाबा मुक्तानंदांनी सांगितलं की नियम कधीतरी ध्यान केलं आणि बाकी महिनोमहिने नाही केलं तर तसं चालणार नाही. तर नियमितपणे आपण आपलं साधन जे गुरुने दिलेलं आहे ते घेणं आवश्यक आहे. किंवा केवळ गुरूंना फुलं वाहणं, त्यांची स्तुती करणं, त्यांची त्यांना काही वस्त्र अलंकार देणं, तर ह्याने गुरु प्रसन्न होणार नाही. तर नियमित त्यांनी सांगितलेलं साधन करून आपण त्यांच्यासारखे पूर्ण झालो तेव्हा गुरु प्रसन्न होतात, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता आपण समजून घेऊयात की एक मुद्दा महत्त्वाचा आहे तो आपण आज वाचूया की गुरु म्हणजे नेमकं काय हे बाबा मुक्तानंदांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी गोपिकांचं गोपिका कशा कृष्णमय झाल्या होत्या आणि सर्वत्र त्यांना कृष्ण कसा दिसत होता ते त्याचा आधार घेऊन बाबा मुक्तानंद गुरुची व्याप्ती सांगत आहेत, ते आपण समजून घेऊयात. म्हणजे आपणाला पूर्णतः हे प्रकरण विस्ताराने समजल्याचं लक्षात येईल. आणि हा जो मुद्दा आता आपण वाचणार आहे तो साधनेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कदाचित ह्या इतकं सुंदर समजणंही आपल्याला म्हणजे बाबा मुक्तानंदांनी जे समजवलंय सहज सोप्या भाषेमध्ये तेवढं सद्गुरूंच्या विषयी इतरत्र आपल्याला इतकं लक्षात येणार नाही, परंतु त्यांनी सगळं उकल केली ती आपण पुन्हा वाचून ती समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. काल आपण याविषयी चिंतन केलेलं नाही आहे, तर आज आपण ते पाहूयात. इथे बाबा मुक्तानंद सांगतायत की गुरुकृपेची एक ठिणगी शिष्यात पडली. इथे सांगतायत की आजकाल सिद्ध विद्यार्थ्यांमध्ये जी दुर्बलता, साधन शिथिलता आणि स्फूर्तिहीनता दृष्टीस पडते त्याचे मुख्य त्याचे कारण गुरुची अवकृपा. गुरुकृपेनेच बुद्धीला स्फूर्ती प्राप्त होते, गुरुकृपेनेच सर्व दुःखांचा नाश होतो आणि गुरुप्रसादानेच समाधा साधनात रुची निर्माण होते. गुरुप्रसादामुळेच रामनामी आवडी उत्पन्न होऊन यौगिक क्रिया आपोआप होऊ लागतात. गुरुप्रसादानेच व्यवहारातही समाधी अवस्था टिकून राहते आणि जगत रामरूप दिसू लागते. यासाठी गुरु संतुष्ट कसे राहील याकडे पूर्ण लक्ष ठेवा. गुरुकृपेची एक ठिणगी शिष्यात पडली तरी त्याच्यात एक प्रकारच्या अलौकिक भावाचा उदय होतो. त्या त्या चिदंबारूप सद्गुरूच्या पुढे चिन्मणी, पारसमणी, कल्पतरू, कामधेनू म्हणजे काहीच नव्हेत. सुंदरदास आपल्या काव्यात अशी अशा गुरुविषयी म्हणतात. आता इथे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की गुरुकृपेची ठिणगी पडली तर आपलं सा म्हणजे गुरुकृपेनेच आपलं साधनही होतं आणि गुरुकृप म्हणजे साधना करण्याच्या अगोदर सुद्धा आपण गुरुला आवाहन करणं अत्यंत आवश्यक आहे. माझे आयुर्वेदातले गुरु गुरु आहेत, तर त्यांचे काका जे तर ते नेहमी सांगायचे की जेव्हा आपण साधनेला बसतो तेव्हा आपल्या मनात हा भाव पाहिजे की भले मी बसलोय साधनेला पण प्रयत्न माझा असणार आहे, परंतु माझ्याकडून साधना चांगल्या रीतीने घडायचं असेल तर त्यासाठी सुद्धा कृपा आवश्यक आहे. तर साधनेची सुरुवातच मुळतः प्रार्थनेने झाली पाहिजे की मी आता सुरुवात करत आहे आणि तुमच्या कृपेनेच, गुरूंच्या उपस्थितीने, त्यांच्या कृपेनेच ते साधन पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण होणार असतं. तिथे सुद्धा त्या साधनेचा मी पण आपण आपण घ्यायचा नाही आहे किंवा मी करतोय हे नाही. आणि तेच बाबा मुक्तानंदांनी पण प्रत्यक्षात आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांनी गुरुंना धारण केलं अगदी मस्तकापासून पायाच्या बोटाच्या नखापर्यंत, आणि मग नंतर त्यांनी जे त्यांना साधन दिलेलं होतं ते साधन त्यांनी करायला सुरुवात करायचे. एकच मिनिट. तर इथे साधनेच्या सुरुवातीला पण ती कृपा आवश्यक आहे मागणं. आणि अनेकदा साधक बसतो, प्रयत्न करतो, पण त्याची साधना होत नसते. तर हे इथे सांगितलेलं आहे की कृपा किंवा त्याच गुरुस्मरण पूर्ण रीतीने त्याने त्याचं मी पण सोडलेलं नाही आणि साधनेला बसलेलं आहे. तर ते मी पण जाण्यासाठी आपण पहिल्यांदा गुरु गुरुचरणी प्रार्थना आवश्यक आहे, त्यांना सोबत घेऊनच आपण सुरुवात करायची आहे, हेही महत्त्वाचं आहे. आता आपण पुढे पाहूयात की गुरु म्हणजे नेमकं काय आहे. तर त्या संदर्भात इथे बाबा मुक्तानंद सांगतायत की गोपिकांनी जे सांगितलं वर्णन केलेलं आहे ते वर्णन आपण वाचण्याचा प्रयत्न करूयात की इथे या चितिविलासाचे स्वरूप नीट लक्षात यावे यासाठी या चितिविलासाला व्रजगोपी कृष्णमय म्हणजेच कृष्णविलास समजत होत्या, त्याचे वर्णन करणारे हे काव्य पहा. जित देखो सीत श्याम श्याममयी है, श्याम कुंजवन जमुना श्यामा, श्याम गगन घन घन घटा छाई है. सब रंग सग सब रंगन में श्याम भरो है. लोक कहत यह बात नहीं है. मैं मैं बौरी की लोगन ही की श्याम पुतरिया बदल गई है. कहीं न जाए मुख सो कछु श्याम प्रेम की दास. नभ जल थल चर अचर सब श्याम ही श्याम दिखात. ब्रह्म नहीं माया नहीं, नहीं जीव नहीं काल, अपनी ही अपनी हु सुधी नाराही, रहो एक नंदलाल. को काशी केही विधी कहा कहे हृदय की बात. हरि हैरत हिय हरि हरि गयो हरि सर्वत्र लखात. अर्थात सारे विश्व हे चितीचे क्रीडांगण आहे, परमात्म्याचे प्रगट रूप आहे. सिद्ध विद्यार्थ्यांचे स्वतःचे स्वस्वरूप वैभव आहे, त्यात श्री गुरुदेवच सर्वत्र भरलेले आहे. या कारणास्तव प्रस्तुत प्रकरणात श्री गुरु कसा ओळखावा यावर अधिक जोर दिला गेला आहे. सिद्ध विद्यार्थ्यांनी याविषयी अतिशय जागरूक राहिले पाहिजे. ज्याला चित्तशक्ती विलास म्हणतात तेच श्री गुरुचे विश्वरूप आहे. तीच शक्ती श्री गुरुरूप होऊन ज्ञान देते आणि शिष्यरूप होऊन ते ग्रहण करते. आता इथून पुढचं जे वाचन आहे त्यामध्ये पूर्णतः गुरु म्हणजे नेमकं काय ह्या संदर्भात आपणाला बाबा मुक्तानंद स्पष्ट करत आहेत. तर आपण लक्ष देऊन ते समजण्याचा प्रयत्न करूयात की ज्याला चित्तशक्ती विलास म्हणतात तेच श्री गुरुचे विश्वरूप आहे. तीच शक्ती श्री गुरुरूप होऊन ज्ञान देते आणि शिष्यरूप होऊन ते ग्रहण करते. तीच अनेक देह धारण करते. तोच सद्गुरू सर्वांच्या अंतर्यामी प्रवेश करून प्राणरूपाने विहरत असतो. तोच विष्णू आणि तोच रुद्र बनतो. तोच सद्गुरू वरुण, इंद्र, सूर्य, चंद्र आदी रूपे धारण करतो. राहू, केतू आणि नवग्रह देखील त्याचीच रूपे आहेत. ध्रुव, सप्तर्षी आदी अनंत रूपे धारण करूनही त्याचे एकत्व कधीही मोडत नाही. वक्ताही तोच, वक्तव्यही तोच, श्रोताही तोच आणि श्रोतव्यही तोच, ज्ञाताही तोच आणि ज्ञातव्यही तोच. तोच वेदही आहे आणि वेदाला जाणणारा वेदविदही आहे. तोच सांख्य, तोच योग, योगक्रियाही तोच आणि योगेशही तोच. असा बहुरूपी होऊनही तो एकरूपच आहे. तोच श्री गुरु कर्ता, करण, कर्म, भोक्ता, भोग्य आणि भोग समुदायही बनला आहे. अमृत, औषधी, रोग आणि मृत्यू ही देखील त्याचीच रूपे आहेत. अज्ञ आणि सुज्ञ, अविवेकी, सुविवेकी आणि देवापासून मानवापर्यंत सर्वांमध्ये तो एकच व्यापून राहिला आहे. सद्गुरुनाथांनी आत्म सद्गुरुनाथांची आत्मस्फूर्तीच अंक, बीज आणि गणित बनली आहे. सर्व रागरागिण्या, सारे तालस्वर त्याच्यापासून निर्माण झाले आहेत. नर्तकही तोच, सुस्वर गायकही तोच, नृत्य आणि संगीतही तोच, शुद्ध ज्ञानाचा उपदेष्टा आणि महायोग व महाविद्येचा प्रवर्तक सद्गुरू तोच. त्याच्या बाबतीत आगमशास्त्र म्हणते, मनुष्य देहमास्थाय छन्नास्ति छन्नास्ते परमेश्वरः. अर्थात प्रत्यक्ष परमेश्वरच गुरुरूपाने मनुष्यदेह धारण करून त्यात लपून बसला आहे. मोक्षाची अभिलाषा असणाऱ्या सिद्ध विद्यार्थ्यांनो, हे सारे विश्व श्री गुरुचे वैभव आहे. हे जगत म्हणजे तुमच्याच आत्म्याचा विकास आहे असा सिद्धजनांचा आदेश आहे. श्री गुरूंचा उपदेश आहे, वेदांताचा सिद्धांत आहे आणि साधू संतांची अनुभूती आहे. या चिदविला या या चितिविलासात द्वैत पाहू लागलात तर तुमच्यापासून सुख दूर पळून जाईल. तुम्हाला तुम्हाला संतोषही होणार नाही किंवा आनंदही प्राप्त होणार नाही. जन्म मृत्यूच्या दुःखातून तुम्ही कधीही मुक्त होऊ शकणार नाही. श्रीमद शंकराचार्य म्हणतात, स्वरूपम स्वरूप स्वरूपमशंतरम कृत्वा जीवात्मपरमात्मनोः यः संतिष्ठति मूढात्मा भये तस्याभि तस्याभिभाचि तस्याभि भाचिरत एकच मिनिट तस्याभिभाषितम. अर्थात एखाद्या एखादा मूढ जीवाने अज्ञानवश भेदज्ञानाची भूल पडल्यामुळे, दुस्संगामुळे किंवा असत्यशास्त्रांच्या पठनामुळे जीवात्मा, परमात्मा आणि आपण स्वतः यांच्यात थोडासा जरी वेगळेपणा मानला आणि किंवा भेददृष्टी ठेवली तर तो कधीही निर्भय होणार नाही, त्याला कधीही शांती प्राप्त होणार नाही. उपनिषदात म्हटले आहे की द्वितीयाद्वय भयम भवती. या व्यापक जगताला जो आपल्याहून, आपल्या गुरुहून, परमेश्वराहून आणि चितिशक्ती कुंडलिनीहून भिन्न मानतो तो सदैव भयभीत राहील, त्याला शांती कधीही प्राप्त होणार नाही.
तर इथे बाबा मुक्तानंदांनी इथे स्पष्ट केलेलं आहे गुरुतत्व म्हणजे नेमकं काय आहे. तर आपल्या अंतर्यामी जे आत्मतत्व आहे ते आत्मतत्व हा भगवंताचा पूर्ण अंश आहे, हा भगवंताचा पूर्ण अंश आहे. आणि हेच आत्मतत्व ब्रह्मा विष्णू महेश आणि अगदी सप्तर्षीपासून विविध ज्या महान विभूती होऊन गेल्या आहेत, हे आत्मतत्व परमात्म्याचा पूर्ण अंश आहे. आणि ह्या आत्मतत्वात ते सर्व सामर्थ्य आहे की जे परमात्मा शक्तीने निर्माण केलेलं आहे. आणि हे ही जी आपण पूर्णतः सर्व पाच महाभूतांपासून जे सूर्य चंद्र तारा मंडळ त्यापासून ते हे सर्व जे वर्णन ऐकलं की रुद्रही तोच, विष्णूही तोच, त्यानंतर ब्रह्मा विष्णू हे ब्रह्मा विष्णू महेश हे सर्व सामर्थ्य म्हणजे रुद्र विष्णू हे म्हणजे निर्माण करणारा किंवा संहार करणारा आणि धारण करणारा सुद्धा तेच तत्व आहे. आणि हे जे सर्व वर्णन केलेलं आहे हे सर्व वर्णन भगवंताचं आहे, परमात्मा शक्तीचं आहे. आणि ती परमात्मा शक्ती आत्मरूपाने आपल्या प्रत्येकाच्या अंतर्यामी वास करत असते आणि तीच गुरु ही आहे. त्या शक्तीमध्ये पूर्ण ज्ञानाचं सामर्थ्य आहे आणि जे शास्त्र निर्माण झालेलं आहे ते शास्त्र सुद्धा तेच आहे, त्याच शक्तीने निर्माण झालेलं आहे. आणि जे शास्त्र निर्माण झाले, जे वेगवेगळ्या विविध कला निर्माण झालेल्या आहेत, मग तिथे त्यांनी गायन कला, नृत्य कला अशा विविध क्रिया कला सांगितल्या, जे वेद निर्माण झालेले आहेत, हे निर्माण झालेलं सर्व शास्त्र ज्ञान आहे हे सुद्धा तेच तीच शक्ती आहे, तेच गुरुतत्व आहे. आणि ह्याचं ह्याचं अभ्यास करणारा, ह्याचं ग्रहण करणारा जो शिष्य आहे तो सुद्धा तेच आहे, तेच तत्व आहे, तेच आत्मतत्व आहे. अशा रीतीने जर आपण इथे विस्ताराने समजून घेतलं तर आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये जे आत्मतत्व आहे तेच गुरुतत्व सुद्धा आहे, त्यामध्येच ते तत्व सामावलेलं आहे की जे आपणाला ह्या आध्यात्मिक मार्गामध्ये पुढे घेऊन जाण्यास मदत करणारं असतं. आणि खरा गुरु सद्गुरू तो असतो की जो त्या शिष्याच्या अंतरी असलेलं गुरुतत्व जागृत करतो, तो खरा गुरु आहे. तो त्याला स्वतःवरती अवलंबून नाही ठेवत की प्रत्येक गोष्टीसाठी आपण गुरूंवरतीच प्रत्येक गोष्ट गुरूंनाच विचारावं लागणं हे किंवा विचारायचं तर आहेच आहे, परंतु तो इतका स्वावलंबी बनवतो. जो खरा सद्गुरू असतो तो अनुग्रहाची शक्ती, अनुग्रह जो जेव्हा त्या शिष्याला देतो आणि त्याला साधना साधनेला लावतो तर त्यावेळेला त्या अनुग्रहामध्येच ती शक्ती प्रदान केलेली असते की त्या साधन त्या साधनेच्या माध्यमातून तो शिष्य त्याच्या आत अंतरी असलेलं गुरुतत्व आहे ते गुरुतत्व विकसित होण्याची शक्ती जागृत होतं आधी आणि त्यानंतर विकसित होतं. त्यानंतर तो शिष्यसुद्धा त्या गुरूंप्रमाणेच स्वावलंबी पूर्ण होतो. तर हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या हे आप गुरु हा बाहेर सद्गुरू तर असायलाच पाहिजे, आपल्याहून ते शरीराने भिन्न असतात, परंतु जेव्हा आपण आपल्याला अनुग्रह होतो तेव्हा त्या अनुग्रहाच्या शक्तीतनं ते ते तत्व, ती शक्ती आपल्या आतमध्ये प्रवेश होते आणि आपल्या आतमध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीमधलं गुरुतत्व जागृत होतं आणि ते आपण साधन जसजसं करत जातो तस तसं आपल्या अंतरी असलेलं गुरुतत्व व्यापक बनतं, त्याची वाढ होते, ते विकसित होतं आणि तो शिष्यसुद्धा स्वयंपूर्ण होतो आणि तो आपल्या गुरुसमान होतो. आणि गुरु तेव्हाच प्रसन्न होतो की त्याचा शिष्य अशा पद्धतीने त्याने पूर्ण सर्व साक्षात्काराच्या अनुभूती किंवा ज्या अनुभूती आध्यात्मिक घेण्याच्या त्याला अपेक्षित असतात त्या माझ्या शिष्याने त्या अनुभूती घेतल्या तेव्हा तो गुरु प्रसन्न होतो. हे इथे आहे. त्यामुळे आता आपण जेव्हा आपलं आत्मतत्व आहे आणि आपण वेगवेगळ्या भूमिका करतो की कधी कोणाची बहीण असतो, कोणाची मुलगी असतो, बायको असतो किंवा नवरा, असे विविध आपण ज्या भूमिका आहेत ती तत्व आहेत. जेव्हा एखादा स्त्री पुरुष आईवडील होतो तेव्हा त्या त्या स्त्री पुरुषामध्ये ते आईवडिलाचं तत्व विकसित होतं आणि ते तत्व काम करू लागतं पुढे. वेगळं ट्रेनिंग द्यावं लागत, वेगळं ते आपणहून त्या तत्वामध्ये जे काही करणं अपेक्षित आहे ते सर्व त्यामध्ये बीज सामावलेलं असतं आणि पुढे ते मूल ते मूल जरी कितीही मोठं झालं तरी सुद्धा ते आईवडील त्याच्याशी ते जिवंत असेपर्यंत त्या मुलाचा सांभाळ आणि त्याच्या कल्याणाचंच किंवा प्र प्रत्येक क्षणाला त्या त्याची दृष्टीवृत्ती त्या मुलाकडेच ओढलेली असते, हे आहे. तर ते तत्व अशा प्रकारे वेगवेगळी तत्व आपण अनुभवतो आपल्या जीवनामध्ये जी संसारातली आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्याच आत्मस्थानी हे गुरुतत्व सुद्धा त्याच ह्याच्या त्यामध्येच आहे, वेगळं नाही शोधायला. हा आपल्याला म्हणजे वेगळं बाहेरून आपणाला आणायची आवश्यकताही नाही खरं तर, ते आपल्या अंतरी आहे आणि ते आपल्या अंतरी असलेल्या त्या गुरुतत्वाच्या बीजाला खत पाणी घालणं किंवा त्या गुरुतत्वाला जागृत करण्याचं काम सद्गुरू करतात आणि ते त्याच्या अनुग्रहाच्या माध्यमातून केलं जातं. आणि त्यामुळे हाच आत्मा सो परमात्मा आहे आणि ह्याच आत्मतत्वामध्ये ते तत्व पूर्णतः सामावलेलं आहे. इथे ते आपल्याला बाबा मुक्तानंद सांगतात. म्हणूनच बाबा मुक्तानंद जेव्हा साधना करायचे त्यावेळेला बाबा मुक्तानंद पहिल्यांदा ते चारी दिशांमध्ये गुरुतत्व पाहायचे आणि त्यानंतर पंचमहाभूतांना ते तिथे सुद्धा ते गुरुतत्व पाहायचे आणि त्यानंतर आपले सद्गुरू नित्यानंदांना ते नमस्कार करून ते आपल्या प्रत्येक स्थूल देहामध्ये ते गुरुतत्व धारण करायचे, मस्तकापासून ते पायाच्या बोटाच्या नखांपर्यंत. आणि ते अक्षरशः प्रत्येक आपल्या देहाच्या भागाला स्पर्श करून गुरु ओम गुरु ओम असं स्पर्श करून ते खाल वरून खालपर्यंत ते गुरुतत्व धारण करायचे आणि पुन्हा पायापासून पुन्हा वरपर्यंत ते गुरुतत्व धारण करायचे आणि नंतर ते साधनेला सुरुवात करायचे आणि मग ते तत्व धारण करून ते साधनेला सुरुवात करायचे. ही त्यांची साधनेची पद्धती होती की जी पद्धती आपण पण आचरण केली तर आपली प्रगती ह्या मार्गामध्ये खूप चांगल्या रीतीने होऊ शकते. आणि आत्ता जे आपण काही ऊर्जा शक्ती आपल्या साधनेतनं थोडीफार अनुभवत असू तर ती त्याचा वेग अनुभवण्याचा किंवा त्याची खोली सूक्ष्मता वाढू शकते. आणि अशा पद्धतीने बाबा मुक्तानंदांनी तशी साधना करत करत मग अशी अवस्था आली की ते तेच झाले. मुक्तानंद नित्यानंद झाला, मुक्तानंदच गुरु झाला आणि ही अनुभूती त्यांना ती आली. जसं आपण लहान असताना एखादं अक्षर आपण लिहितो, समजा बाराखडी लिहायची आहे क ख ग घ, तर आपल्या बाई किंवा आपले आई वडील आपला हात पकडतात आणि गिरव आपण त्यांच्या जे गिरवतो की त्या त्यांनी लिहिलेला क असतो त्याच्यावरतीच आपण क गिरवतो किंवा अ असतो त्याच्यावरतीच आपण गिरवतो. ही पहिली गोष्ट आहे. आणि ते गिरवता गिरवता कधी हात निसटून जातो, आई बाबा कधी हात बाजूला करतात किंवा बाई आपल्या, आणि आपण आपल्याला खा आपल्याला तो त्यांनी काढलेला अक्षराची आवश्यकता पडत नाही आणि आपण स्वतःच ते तयार होतो. त्याच पद्धतीने बाबा मुक्तानंदांनी आपल्या प्रत्येक पेशीमध्ये गुरुतत्व पहिल्यांदा उपस्थित केलं, ते जणू काही गिरवल्यासारखं, आणि नंतर त्यांच्या शरीराच्या प्रत्येक पेशीपासून त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व हे सद्गुरुरूप झालं आणि तेच ते झाले. तर अशा पद्धतीने जसं आपण वेगवेगळं तत्व आपण आपल्या जीवनात आपल्याच अंतरी असतं, तीच मुलगी असते, तीच बायको होते, तीच आई होते, तीच आजी होते, हे जसं आहे तसंच हा साधकच जो शिष्य हा पहिल्यांदा हा साधक होतो, तो शिष्य होतो आणि तोच नंतर साधना जर त्याने गुरूंनी सांगितलेल्या मार्गानुसार केली तर तोच पूर्ण होऊ शकतो, पूर्ण सर्व अनुभूती आध्यात्मिक अनुभवू शकतो आणि स्वयंपूर्ण होऊ शकतो, स्वावलंबी पूर्ण होऊ शकतो, कर्मबंधन मुक्त आपल्या गुरूंसारखा होऊ शकतो. तर ही एवढं मोठं याचा अर्थ आहे. तर आता आपण पुढचं प्रकरण सुरू करूया.
आता आपण इथे महत्त्वाची गोष्ट आहे की आपण हा भेद पाहतो की माझा आत्मा वेगळा, परमात्मा वेगळा आणि इतर जे आत्मे आहेत वेगळा किंवा माझ्या गुरूंचा आत्मा वेगळा, हा भेद पाहतो. बाबा मुक्तानंद स्पष्ट सांगतायत की एकच भगवंताचं आत्मतत्व आहे, ते सर्वत्र आहे, त्याचा आणि माझा वेगळा नाहीये, तेच मी आहे. तर हे बाबा मुक्तानंद सांगतात. आणि ही जी समदृष्टी जेव्हा येईल, जोपर्यंत येत नाही, समदृष्टी येत नाही तोपर्यंत आपण शांती अनुभवू शकत नाही, सुख अनुभवू शकत नाही, दुःखापासून दूर होऊ शकत नाही किंवा अज्ञानापासून पण दूर होऊ शकत नाही. आता इथे एक सांगण्याची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण अनुभवतो की माझं आत्मतत्वच हे भगवंताचं तत्व आहे, हे जेव्हा मी मानते, सुरुवातीला मानू बुद्धीने मनाने आणि नंतर त्याचा अनुभव पण येईल, तर त्यावेळेला माझं आपणहून दृष्टी व्यापक होते आणि माझं आचरण आपणहून व्यापक होतं, छोटं नाही राहत, आपणहून ते व्यापकतेकडे जातं, आपणहून मन शांत होतं, त्या शांततेसाठी झड धडपडावं लागत नाही. कारण जर मी ते आहे तर आपणहून ते होतं. जर थोडासा हा प्रयोग प्रत्येकाने अभ्यास केला तर ते हळूहळू अनुभवायला येईल. तर आणि आता मी चितशक्ती विलासमुळे खूप सारं त्या पद्धतीने जाणवते आणि खूप एक वेगळी शांतता अनुभवायला येते आतमध्ये, की सगळं काही गळून पडलंय, आता सगळ्या काही गोष्टी गळून पडल्यात. बाबा मुक्तानंदांनी एवढी तत्व आपली क्लिअर केलीत की सर्व काही आपल्याचमध्ये आहेत, अगदी गुरुतत्वापासून सर्व काही आपल्यामध्येच आहे आणि ते आपण फक्त आतमध्ये जाऊन त्याचा विकास करण्याचं काम, त्याचा अनुभवण्याचं काम तेवढं आपण केलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण आपल्या गुरूंशी एकरूप होऊन त्यांनी कसे ते एकरूप झाले आतमध्ये, त्यांनी कसं साधन केलं, त्यांनी त्यासाठी काय केलं, बाबा मुक्तानंदांनी अगदी ते झोपायचे कसे, त्यानंतर ते आंघोळीच्या बाथरूममध्ये सुद्धा त्यां तिथे पण त्यांच्या गुरूंचा फोटो होता, की कुठेही सर्वत्र ते त्यांच्या गुरूंना आपल्या सोबत ठेवत होते की आपलं प्रत्येक कर्म हे शुद्ध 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 आचरणाकडे जावं ह्या दृष्टीने त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये ती खबरदारी घेतली आणि त्या पद्धतीने त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय.
शुद्ध आणि गुरूंच्या साक्षीनेच झालं पाहिजे ह्याची दक्षता संपूर्ण बाबा मुक्तानंद यांनी पदोपदी घेतली होती.
जर आपण तसंच सगळं केलं तर आपण नक्कीच खूप प्रगती.